नमस्कार मित्रांनो, तर आज आहे बैलपोळा आणि आम्ही चाललो बैलपोळा बघायला. हे बघा, हाय कर.
हाय पप्पा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
आमच्या गावात एक पोळा आहे.
पोळा आहे. आम्ही चाललो पोळा बघायला.
आम्ही चाललो पोळा बघायला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आज पोळा असल्यामुळे कुरडी, पापडी, भजे, भात, इकडं पोळी, चपाती, इकडं आमटी केलेली आहे.
करायला.
माधुरी, गौरी का रुसली इकडं?
हा.
हिला बैल बघायला जायचं का?
हा, मला.
गौरी? कुठं जायचं बैल बघायला जायचे? हा, इकडे बघ की माझ्याकडे. मग मग हे खा मग पापडी. पापडी खाल्लं का आपण जे जाऊ बैल बघायला. हो, हा, हो, नको खायची.
खा की.
पण नेत ना बैल बघायला बघ. दीदी, का खायलीस? दूध पोळी खायला. भैया कुठं आहे? नमस्कार मित्रांनो, तर आज आहे बैलपोळा आणि आम्ही चाललो बैलपोळा बघायला. हे बघा, हाय कर.
हाय पप्पा, जरा जा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
करू. आमच्या गावात एक पोळा आहे.
पोळा आहे. आम्ही चाललो पोळा बघायला.
आम्ही चाललो पोळा बघाय.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
व्हिडिओ संपूर्ण बघा.
तुम्ही तर सदा कदा झुकत असता घोडा, तुम्ही तर सदा कदा झुकत असता घोडा. अन राया मला, अहो राया मला, राया मला जीव थोडा थोडा, राया मला जीव थोडा.